श्री स्वामी समर्थ. मी Mahesh Kale. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर बघा, शुक्रवारी पितृपक्षातील अष्टमी येत असून या दिवशी केलेले लक्ष्मी देवीचे पूजन, नामस्मरण लाभदायक मानले जाते. तर आपण याबद्दल आज जाणून घेणार आहोत. बघा, मराठी वर्षातील सण उत्सवाप्रमाणे भाद्रपदात येणाऱ्या पितृपंधरवाड्याला तितकेच महत्त्व आहे. बघा, पूर्वजांचे किंवा बघा पितरांचे श्रद्धेपूर्वक स्मरण करण्याचा हा काळ मानला जातो. पितृपक्ष पंधरवाड्याबाबत अनेक समजुती आपल्याकडे आहेत. पितृपंधरवाड्यात मुंज, विवाह, वास्तुशांती यांचे मुहूर्त नसतात. बघा, मात्र काही कार्य केले जाऊ शकतात असे म्हणले जाते. पितृपक्षातील अष्टमीला गजलक्ष्मी स्वरूपातील लक्ष्मी देवीचे पूजन करणे शुभ पुण्यदायक मानले गेले आहे. बघा, काही मान्यतानुसार यामुळे आटपाट पुण्य मिळू शकते असे म्हणले जाते. बघा, गजलक्ष्मी व्रत कसे करावे आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, पितृपक्षात जागेची खरेदी, वाहनांची खरेदी, विवाह मिलनासाठी पत्रिका पाहणे, डोहाळे जेवण, जननशांतीसाठी पंचहत्तरी यासारख्या शांती आदी सर्व कार्य करता येऊ शकतात असं म्हटलं जातं. यंदा शुक्रवार 6 ऑक्टोबर 2024 रोजी पितृपक्षातील अष्टमी तिथी आहे. गजलक्ष्मी स्वरूपातील लक्ष्मी देवीचे व्रत करणे लाभदायी मानले जाते. विशेष म्हणजे बघा, या शुक्रवारी अष्टमी आल्याने या दिवसाचे महत्त्व अधिक वाढल्याचे म्हणले जाते. बघा, असे करावे व्रतपूजन. बघा, या दिवशी बघा तिन्ही सांजेला गजलक्ष्मी व्रत आचरावे. त्यापूर्वी बघा सायंकाळी स्नानादी कार्य उरकून घ्यावीत. पूजेच्या ठिकाणी चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र ठेवावे. केशरयुक्त गंधाने अष्टदल रेखाटावे. यानंतर अक्षदा ठेवून त्यावर पाण्याने भरलेला कलश स्थापन करावा. कलशाजवळ हळदीने कमळ काढावे. यावर लक्ष्मीदेवीची मूर्ती किंवा तस्वीर ठेवावी. यानंतर बघा मातीचा गजराज स्थापन करावा. लक्ष्मीदेवी आणि गजराजाची षोडशोपचार पूजा करावी. श्रीयंत्राचे पूजन करावे. बघा, लक्ष्मीदेवी आणि गजराजला फुले फळे अर्पण करावेत. सोने, सोन्याचे दागिने अर्पण करावेत. शक्य असल्यास बघा या दिवशी नवीन सोन्याची खरेदी करून ते अर्पण करावे. यथाशक्ती आणि यथासंभव हे व्रत करावे. शक्य असेल तर चांद्याच्या गजराजाची स्थापना केल्यास उत्तम मानले जाते. याशिवाय लक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर श्रीयंत्र ठेवून त्याचेही पूजन करावे. शक्य असल्यास कमळाची फुले अर्पण करावीत. या मंत्राचा जाप अत्यंत उपयुक्त आहे. बघा, गजलक्ष्मी व्रचरणात मिठाई आणि फळे ठेवावीत. पूजन झाल्यानंतर लक्ष्मी मंत्राचा जप करावा. यात ओम एव लक्ष्मी नमः, ओम आद्य लक्ष्मी नमः आणि ओम सौभाग्य लक्ष्मी नमः अशा मंत्राचा बघा 108 वेळा जप आपल्याला करायचा आहे. संपूर्ण निष्ठा आणि समर्पण वृत्तीने हे व्रत करावे असे सांगितले जाते. यानंतर तुपाचा दिवा अर्पण करावा. बघा, लक्ष्मीदेवीची आरती करावी. उपस्थित सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. सदर दाव्याची पुष्टी केली जात नाही बघा, परंतु सदर माहिती ही सामान्य गृहीतके आणि मान्यतावर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणे उपयुक्त ठरू शकेल असं सांगितले जाते.
तरी पण बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. असेच पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण आणि पूर्ण महत्त्वपूर्ण माहितीसहित व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.